नमस्कार मंडळी, सांगताना खूप आनंद होतो की आपलं रेस्टॉरंट चालू होतंय तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून, ते पण आपल्या अलिबागच्या नागावमध्ये.
पण लोकांना समजेल कसं काय? जसं बॅनर बिनर लावा.
ठीक आहे, चला जाऊया बॅनर शूट साठी मग.
चला मग.
मम्मी मस्त खाकी पावडर लावून तयार झाली आणि मोठ्या फ्लॅश सोबत सुरुवात झाली फोटोशूटला. जाम भारी फोटो झालेले. फोटो सिलेक्ट करून बॅनर बनवला व तसाच प्रिंट पण करून घेतला. बॅनर लागल्यावर कसलाच भारी दिसत होता, एकदम रावसच. मग काय, आमंत्रण पत्रिका छापून घेतल्या व पहिली पत्रिका घेऊन निघालो एकवीरा आईला द्यायला.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला.
आई माऊलीचा आशीर्वाद घेतला व रेस्टॉरंटच्या नावाचा बोर्ड पण लावून घेतला. मग कशी वाटते आपली कोळीणबाय? एकदम टाकाटक ना? आणि जर तुम्ही सुद्धा या क्रिसमस किंवा न्यू इयर साठी अलिबाग नागावला फिरण्यासाठी येणार असाल तर आपल्या कोळीणबाय रेस्टॉरंटला नक्की भेट द्या.
काय मग येता नाही माझ्या हातचा ताजा ताजा मावरा खायला?